प्रभाग पंधरा मध्ये सांगलीचे आमदार सुधीरदादा व भाजपचे उमेदवार यांची प्रचार फेरी. सांगली, मिरज आणि कुपवाड महापालिका प्रभाग क्रमांक पंधरा मध्ये आज सांगलीचे आमदार माननीय श्री सुधीरदादा गाडगीळ व रावसाहेब पाटील यांच्यासह भारतीय जनता पार्टीचे उमेदवार श्री हनुमंत बंडू पवार व मोहम्मद बशीर इब्राहिम बागवान, सौ श्वेता अजय लोखंडे, सौ विद्या गजानन नलावडे यांची आज अरिहंत कॉलनी व परिसर येथे घर टू घर प्रचार फेरीमध्ये अत्यंत उत्साहवर्धक व कार्यकर्त्यांच्या समूहात मोठ्या प्रमाणात प्रचार फेरी झाली. यामध्ये त्यांना नागरिकांनी भरभरून प्रतिसाद दिला व आशीर्वादही दिले व फटाक्यांच्या आतिषबाजीत स्वागत करण्यात आले व महिलांनी सर्व उमेदवारांचे औक्षण केले. यावेळी सुधीरदादा गाडगीळ यांनी आमच्या प्रतिनिधीला उत्तर देताना असे सांगितले की सांगलीमध्ये काँग्रेसचा बालेकिल्लाच नाही म्हणून मी तीन वेळा आमदार झालो. त्यापुढे असे सांगितले की आज आम्हाला या प्रभागामध्ये अतिशय जोरदार असा प्रतिसाद मिळत आहे. त्यामुळे मला खात्री आहे की माझ्या भारतीय जनता पार्टीचे सर्व उमेदवार निवडून येतील अशी खात्री मला आहे. तसेच सर्व उमेदवारांचे मनोगतही सर्व मतदारांचे त्यांनी आभार मानले.
आज प्रभाग क्रमांक पंधरामध्ये आज प्रचार रॅली सुरू आहे आणि आमदार विश्वजित कदम यांनी म्हणतात बालेकिल्ला काँग्रेसचा आहे, त्याबद्दल तुम्ही काय तुमची भूमिका आहे?
आता काँग्रेसचा बालेकिल्ला राहिलाय कुठं? गेल्या अकरा वर्ष कसं सांगली जिल्ह्यामध्ये काय झालं तुम्हाला माहिती आहे. आणि सांगलीला तिसऱ्यांदा आमदार मी होतोय आणि दुसऱ्यांदा आपली महापालिका आपल्याला येणार आहे एवढं मी आपल्याला सांगतो. या प्रभागात चारही उमेदवार आपले निवडून येणार.
आज तुम्हाला या प्रभागामध्ये प्रतिसाद कसं मिळत आहे भारतीय जनता पार्टीला?
लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद आहे. घराघरामध्ये लोक आहेत, महिला ओळखत आहेत आणि पुरुष आपल्याला बोलत आहेत आणि याच्यामध्ये उत्साह आहे लोकांच्यात आहे.
पंधरामध्ये आज प्रचार रॅली काढण्यात आली. कार्य सम्राट आमदार सुधीरदादा गाडगीळ उपस्थित होते आणि आज तुमच्या या प्रभागामध्ये प्रतिसाद कसं मिळत आहे?
आज या ठिकाणी सांगली मिरज कुपवाड महापालिकेच्या निवडणुकीतील प्रचार रॅली माननीय आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्या हस्ते सुरुवात करण्यात आली आहे. या ठिकाणी वार्ड क्रमांक पंधरामधील भारतीय जनता पक्षाचे पॅनल जे आहे त्यामध्ये मी स्वतः हनुमंत बंडू पवार, पापा बागवान, श्वेता लोखंडे, विद्या नलवडे हे आम्ही चौघजण उमेदवार आहोत. अरिहंत कॉलनी असेल, समर्थ कॉलनी असेल किंवा आतापर्यंत वार्ड नंबर पंधरामध्ये कव्हर झालेला सगळा भाग असेल, पदयात्रेच्या निमित्तानं अत्यंत चांगला प्रतिसाद या ठिकाणी आम्हाला चौघांनाही पॅनलला मिळतोय. आणि मी नागरिकांना वार्डमधील पंधरामधील बंधू भगिनींना सर्वांना विनम्र विनंती आणि आवाहन करतो आणि नम्र विनंती करतो की आपण सर्वांना आम्हाला पॅनल टू पॅनल मतदान करावं, कुठेही अबकड वगैरे काय करू नये, पॅनल टू पॅनल आम्हाला चौघांना मतदान करावं ही नम्र माझी विनंती आहे.
तुम्हाला प्रतिसाद कसं मिळत आहे या प्रभागामध्ये?
अत्यंत चांगला प्रतिसाद मिळतोय, त्यामुळं आम्हाला आमच्या या वार्ड क्रमांक पंधरामधील सर्व बंधू भगिनीवर, सर्व धर्माच्या, सर्व जातीच्या मतदारावर आमचा विश्वास आहे की आम्हाला निश्चितपणे यशस्वी करतील,
यशस्वी होणार आहे.
शंभर टक्के यशस्वी होणार.